काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्या जागा वाटपाबाबत समझोता झालेला नाहीये. या अशा मुद्द्याची चर्चा.
मी देतो. आपला काय मोहनराव भागवत साहेबांचं काय म्हणणं आहे?
मोहन भागवतांचं असं म्हणणं आहे, त्यांनी एक लेख लिहिलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की राम मंदिराचा आता लोकार्पण सोहळा होता, तर या निमित्तानं रामाबाबत जे वादविवाद झाले होते ते सगळ्यांनी दूर करावे आणि एकजुटीने राहावं. सोमनाथ मंदिराबाबत जसं एकत्रपणा दाखवण्यात आलेला होता तसा एकत्रपणा राम मंदिराबाबत दाखवला नाही, कुठेतरी तुष्टीकरणाचं राजकारण आडवं आलंय.
मला असं वाटत नाही, पण मी मोहनराव भागवत यांच्या मताशी सहमत आहे. आता अर्धवट झालेल्या मंदिरात का होईना पण राम लल्लांचं तिथे आगमन होत आहे, आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्या आनंद सोहळ्यामध्ये आम्ही सहभागी होतो आहोत. या बाबतीत आम्ही सगळे एकत्र आहोत, कोणाचा विरोध असण्याचं कारण नाही. तुष्टीकरणाचं राजकारण फक्त तुम्ही तुमच्या जी पॅरेंट बॉडी आहे भाजपा, त्यांना सांगा की तुम्ही तुष्टीकरणाचं राजकारण करू नका, देशात शांतता नांदेल.
पण.
आपलं काय आंबेडकर साहेबांचं?
प्रकाश आंबेडकर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.